हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सायली पाटील दुर्वांकुर आयुर्वेद कोल्हापूर सेंटरमधून आपल्या सर्वांचं स्वागत करते. दुर्वांकुर आयुर्वेद पंचकर्म आणि वंध्यत्व निवारण केंद्र हे गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर शारदा निर्मळ महांडुळे यांच्या मार्फत चालू आहे. महाराष्ट्रामध्ये दुर्वांकूरच्या एकूण सहा शाखा आहेत: NASHIK, NAGPUR, MUMBAI, PUNE, KOLHAPUR आणि अहिल्यानगर. मी सध्या कोल्हापूर सेंटरमधून आपल्या सर्वांचं स्वागत करते. कोल्हापूर सेंटरला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या एक वर्षामध्ये एकूण पंधरा पॉझिटिव्ह झालेले आहेत आपले पेशंट. पंधरा रुग्णांना प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आलेली आहे आणि हे सर्व पेशंट डिफरंट लोकॅलिटीजमधून आलेले आहेत, जसं की गोवा आहे, रत्नागिरी आहे, कराड आहे, सातारा, सांगली, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे पेशंट आलेले आहेत. या पंधरा पेशंटना वेगवेगळ्या डिफिकल्टीज होत्या आणि त्यामुळे त्यांना इन्फर्टिलिटी होती. त्यापैकीच नुकतीच आत्ता पॉझिटिव्ह आलेली केस आपली गोव्याची आहे, स्नेहाची. स्नेहाला लग्नाला सहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. तिला क्रॉनिक पीसीओडी होता, ज्याच्यामुळे तिचा एएमएच जास्त होता. शिवाय तिच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक होत्या. हिस्टेरोस्कोपी, लॅप्रोस्कोपी मधून तिच्या ट्यूब दोन वेळा ओपन झाल्याच नाही. त्यामुळे तिला दुर्वांकूरला आल्यानंतर आम्ही उत्तरबस्ती पंचकर्म केलं. शिवाय आपली दुर्वांकूरचे शास्त्रोक्त मेडिसिनही चालू केले. तिच्या मिस्टरांना सिव्हिअर ऑलिगोझोस्पर्मिया होतं विथ वन पर्सेंट मॉर्फोलॉजी होती. त्यांनाही आम्ही सलग एक वर्ष ट्रीटमेंट दिली दुर्वांकूरची. उत्तरबस्ती पंचकर्म त्यांच्याही बाबतीत आम्हाला करावं लागले. त्यानंतर त्यांची आज केस पॉझिटिव्ह आलेली आहे. तर सर्व इनफर्टिलिटीच्या रुग्णांना मी आवाहन करते की I U I आणि I V F हा पर्याय निवडण्याआधी तुम्ही आयुर्वेदवरती विश्वास ठेवा, कारण हेच तर आयुर्वेदाचे मिरॅक्युलस रिझल्ट आहेत, ज्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपीतूनही ट्यूब ओपन होत नाहीत, पण उत्तरबस्तीने नक्कीच होतात. शिवाय अजून एक आमची पेशंट मागच्या महिन्यामध्ये पॉझिटिव्ह आली, जिचे वय वर्ष अठ्ठेचाळीस. तिच्या दोन्ही ट्यूब ब्लॉक झाल्या कारणाने तिने काढून टाकल्या होत्या आणि तिला I V F शिवाय पर्याय नव्हता. तिने छत्तीस वेळा I U I केलं होतं आणि सात वेळा I V F केलं होतं. तिचं I V F he positive होत नव्हतं. तर एक लक्षात घ्या की I V F positive होण्यासाठी ही नैसर्गिक प्रेग्नन्सीसाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या जोपर्यंत परिपूर्ण होणार नाही तोपर्यंत गर्भधारणा राहू शकत नाही. तर तिचं I V F करणं हे गरजेचंच होतं, कारण तिने दोन्ही ट्यूब काढून टाकल्या होत्या, पण I V F ही तिचं सक्सेस होत नव्हतं. सात वेळा I V F fail आलं होतं. शेवटी दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये आल्यानंतर तिने सहा महिने पंचकर्म उत्तर बस्ती ही ट्रीटमेंट केल्यानंतर तिचा I V F he success आलेला आहे.
तर आपल्या ह्या आयुर्वेदावरती विश्वास ठेवणं फार गरजेचं आहे, कारण ह्याच्यामध्ये मिरॅक्युलस रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. एक तर तुम्हाला नैसर्गिक गर्भधारणा राहू शकतेच, नाहीच राहिली तरी तुमचं I V F positive होऊ शकतं. त्यामुळे दुर्वांकुर आयुर्वेदमध्ये नुकसान हे तुमचं अजिबात होणार नाही. तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र किंवा आर्तव या सप्तधातूंमधील दोष जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज म्हणजे गर्भाशयात असणारं वातावरण, गर्भाशयात असणारं बी, पुरुष बी किंवा स्त्री बीज, अंबू म्हणजे चांगले हार्मोन्स आणि योग्य वातावरण म्हणजे जे काही गर्भधारणेसाठी आवश्यक असणारं वातावरण आहे, हे सर्व काही तयार होण्यासाठी आयुर्वेदाची आपल्याला नक्कीच मदत होईल. तर मी सर्व इन्फर्टिलिटीच्या पेशंटना आवाहन करते की लवकरात लवकर तुम्ही दुर्वांकुर आयुर्वेदची ट्रीटमेंट सुरू करा. कोल्हापूर सेंटर आपल्या जवळ असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट करा आणि ट्रीटमेंट सुरू करा. All the best.